श्री स्वामी समर्थ. मठाधिपती श्री प्रदीपदादांना कोटी कोटी प्रणाम. आजचा हा अनुभव मुंबई मालाडहून मुकेश साबळे या दादांचा आहे. दादा असं म्हणतात, प्रथम दर्शनी श्री प्रदीपदादांना नमस्कार. एप्रिल महिन्यात काही कौटुंबिक समस्या घेऊन मी मित्रांसोबत प्रदीपदादांच्या मठात आलो होतो. नोकरीत अस्थिरता होती आणि या सर्व समस्या घेऊन मठात आलो होतो आणि दादांनी यासाठी मला संकटमोचन स्तोत्र, गणपती स्तोत्र, पांढऱ्या फुलांची सेवा दिली होती आणि ती सेवा मी न चुकता मनापासून केली आणि त्या सेवेचं फळ मला स्वामींनी दिलं. मला एका नामांकित कॉलेजला नोकरी लागली. आता सगळं स्वामींच्या आणि दादांच्या कृपेने सुरळीत सुरू आहे. दादा, तुम्हाला कोटी कोटी प्रणाम. तुमचा असाच आशीर्वाद माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर राहू दे. श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्त हो, असा होता या दादांचा अनुभव. मनापासून केलेली स्वामी सेवा कधीच वाया जात नाही. स्वामी तुम्हाला नक्कीच सर्व संकटातून बाहेर काढतात. स्वामी भक्त हो, आता वेळ झाली आहे इथे थांबण्याची. असेच स्वामी सेवेतून स्वामी भक्तांना आलेले अनुभव ऐकण्यासाठी आत्ताच भक्तवत्सलच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला तुमच्या कुटुंबाला सुखशांती समाधान लाभो हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.